नमस्कार, आज मी खेबवडे इथं आलेलो आहे. तर शिवाजी जाधव व संजय जाधव यांना आपण ऑल इन वन ह्या कंपनीचे टॉनिक ह्यांनी बी पेरल्यानंतर विसाव्या दिवशी यांना फवारणीसाठी दिलं होतं.
संजय.
तर त्याचा काय रिझल्ट आला आज हे यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. नमस्कार साहेब, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव संजय जाधव, खेबवडे,
राहणार? बरं, गाव अ, गाव खेबवडे.
गाव खेबवडेच. होय.
आता हा जो तुमचा प्लॉट आहे हा किती अ, क्षेत्रामध्ये आहे?
हं. हा तीन एकराचा प्लॉट आहे आपला.
हा तीन एकराचा प्लॉट आहे.
हां,
हे व्हरायटी कुठली आहे तुमची सोयाबीनची?
ही फुले दुर्वा केडीएचं नऊशे ब्याण्णव बियाणं आहे.
ब्याण्णव.
बियाणं आहे काय?
हं.
बरं, आता ह्याला वापरून किती दिवस झाले म्हणजे टोकनल्यापासून?
टोकल्यानंतर हे वीस दिवसांना आम्ही फवारणी केलेली आहे.
आता तुमच्या हातामध्ये जे ऑल इन वन आहे ते तुम्ही विसाव्या दिवशी याला फवारणी केलेली होती.
हां, मारले, फवारणी केली आहे. होय,
तर त्या विसाव्या दिवसापासून म्हणजे आज पाच सहा तारीख म्हणजे पंच पस्तीस दिवस झाले.
पण होय होय
मग विसाव्या दिवसापासून प आता या पस्तीसाव्या दिवसापर्यंत पंधरा दिवसात तुम्हाला असा काय रिझल्ट याच्यामध्ये दिसला?
पंधरा दिवसाच्या रिझल्ट म्हणजे चांगला रिझल्ट आला आहे.
हां,
उंची वाढली,
उंची एकदम वाढलेली आहे त्याची.
बर,
त्यानंतर ही पानांची संख्या म्हणा, पानाची लांबी रुंदी सगळी वाढले आहे.
पानं
हां,
फुटवा पण एकदम म्हणजे दहा बारा पंधरा असा झालेला आहे बघा प्रत्येक ह्याला.
बरोबर बरोबर.
ते आणि काळोखी तरी भरपूर आहे, तेज भरपूर आहे यामध्ये.
तर हां हां हां
आणि एकसारखा प्लॉट एकसारखा दिसतोय बघा, तुम्ही कुठेही बघितलं तर एकसारखा दिसणार.
बरोबर बरोबर, सगळा प्लॉट एकसारखा आहे.
उंची बिंची काय एकसारखी आहे सगळी.
तर यांना आपण दिलं, यांना म्हणजे यांनी अ, विसाव्या दिवशी फवारणी केली. फवारणी केल्यानंतर आज पंधराच दिवस झाले. तर पंधरा दिवसामध्ये यांचं असं म्हणणं आहे की पानाची रुंदी, फुटवा, काळोखी, जाडी एकसारखा.
फुटवा, जाडी.
आणि आता एका फांदीला नाही म्हटलं तर पंधरा सोळा बारा ते पंधरापर्यंत फुटवे आहेत.
होय
तर अ, शिवाजी दादा, तुम तुमचं काय म्हणणं ह्याच्याबद्दल वापरल्यापासून वाटतं?
हे वापरल्यापासून यांची पाण्याची रुंदी बघा, तीन चार चारच्या पुढे आहे.
हां, बर,
इथे बघा पाच आहे,
हो होय,
चार पाच चार पाच सहा पानं असे निघाले.
पाच पाच पानाची संख्या
मग ह्याच्या आधी तुम्ही अ, सोयाबीन करत होता, मग
बरोबर.
करत होतो.
असा रिझल्ट होता काय?
नाही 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 नाही
असा रिझल्ट नव्हता
नव्हता ना.
दोन हजार एकवीसला आम्ही केलं होतं, खरं
नव्हता.
दोन हजार एकवीसला
एकवीसला
एवढा रिझल्ट नाही आम्हाला.
नाही.
एवढं उंची बी नव्हतं ते.
होय,
बर,
हे आता ऑल इन वन वापरल्यामुळे यांची उंची भरपूर झालेली आहे.
चांगला.
भरपूर झालेली. तर यांनी एक
हो या रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जाती. सहवास तुझा मधुमास फुलाचा गंध सुखाचा हाती,
हा धुंदगार वारा, हा कोवळा,
गंध सुखाचा हाती.
हा धुंदगार वारा, हा कोवळा.